13 ते 16 वर्षाचं वय हे खरोखरच धड ना मोठे धड ना लहान, पण मोठे होण्याकडे वाटचाल सुरू झालेली आहे. म्हणूनच 13 ते 16 या वयोगटातल्या मुलांकरता काही गोष्टी खरोखरच लक्षात ठेवण्यासारख्या आहेत. पहिलं म्हणजे कोणाशीही बोलताना तुम्ही कोणत्या पद्धतीने बोलता हे खूप महत्त्वाचं आहे. कारण लोक तुम्ही काय बोलता याकडे तर लक्ष देतातच, पण त्याबरोबरच तुम्ही कसं बोलता आहात, तुमची बोलण्याची पद्धत कशी आहे, स्टाईल कशी आहे, हे खूप लक्षपूर्वक ऐकत असतात, पाहत असतात, त्याचं निरीक्षण करत असतात. त्यामुळे या वयातल्या मुलांनी, खरं म्हणजे सगळ्यांनीच, पण या वयातल्या मुलांनी आपण कोणाशी बोलतो आहोत त्या पद्धतीने आपल्या आवाजाचा टोन, आपण वापरत असलेले शब्द, आपल्या स्वरामधली नम्रता, मृदुता ही खूप लक्षपूर्वक करण्याची गोष्ट आहे. दुसरी एक बाब आपण या वयातल्या मुलांनी जी लक्षात घेतली पाहिजे ती ही की आयुष्यामध्ये परफेक्ट असणं हे जरी महत्त्वाचं असलं तरी माझ्यामध्ये काय क्षमता आहेत आणि त्या क्षमतांचा उपयोग मी कसा करू शकणार आहे हे महत्त्वाचं आहे. नाहीतर परफेक्ट होण्यासाठी वाटेल तो मार्ग अवलंबणं हे चुकीचं आहे. आपल्यातल्या क्षमता ओळखणं हे जास्त महत्त्वाचं आहे. तुमचे मित्र काय करतायत याची चिंता करू नका, कारण ते तुमच्या कंट्रोलमध्ये नाही आहे. पण तुम्ही काय करू शकता, तुमच्यामध्ये काय ॲबिलिटीज आहेत हे तुम्ही नक्कीच ओळखू शकता, त्यांचा वापर करू शकता, कारण तुमच्यातल्या क्षमता या तुमच्या दृष्टीने किंवा तुमच्यासाठी तुमच्या कंट्रोलमधल्या आहेत. जर अशी काही माणसं तुम्हाला भेटली की ज्यांची सोबत तुम्हाला हवी हवीशी वाटते, ती माणसं तुम्हाला आवडतात, पण जर ती माणसं एक विद्यार्थी म्हणून तुमचं जे ध्येय आहे, जी उद्दिष्ट तुम्हाला पूर्ण करायची आहे त्याच्यापासून लांब नेत असतील, तर अशी साथ सोबत, अशी संगत आपल्याला अजिबात नको आहे, त्यांच्यापासून लांब राहा. आणखी काय तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की तुमचं आयुष्य तुम्हाला सुखी बनवायचं हे तर तुमचं स्वप्न आहेच, तुम्हाला कम्फर्टेबल बनवायचं आहे, पण त्यासाठी आज जर थोडंसं अनकम्फर्टेबल व्हावं लागलं, थोडा त्रास सहन करावा लागला तर काही हरकत नाही आहे. कारण पुढे जाऊन जर सब्र का फल मीठा होता है तर कठोर परिश्रमाला पर्याय नाही. लक्षात ठेवा की लोकांनी तुम्हाला जसं वागवावं अशी तुमची अपेक्षा आहे तसं तुम्हीही लोकांना वागवा, आणि लोकांनी तुम्हाला अशा पद्धतीने अजिबात ट्रीट करू नये असं जर वाटत असेल तर कृपया समोरच्यालाही तशा पद्धतीने कधीही वागवू नका. आणि शेवटी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट, तुम्ही थोडे मोठे झालेले आहात मला ठाऊक आहे, पण तुमच्या आईवडिलांकडे दुर्लक्ष करू नका, त्यांच्यावरती कधीही अविश्वास दाखवू नका, कारण तुमच्या आईवडिलांसाठी तुम्हीच त्यांचं संपूर्ण जग आहात. आणि म्हणून आईवडिलांवर विश्वास ठेवणं हे सगळ्यात चांगलं आहे, इतर कुठल्याही अनोळखी व्यक्तीवरती विश्वास ठेवण्यापेक्षा. 13 ते 16 वर्षाच्या मुलांनी ह्या गोष्टी जर लक्षात ठेवल्या तर त्यांचं आयुष्य खरोखरच सोपं होईल, सुजाण होईल, सुखरूप होईल. धन्यवाद.